Audio Jungle.
मिरज वाहतूक शाखेच्या तत्परतेने महाविद्यालयीन तरुणीचे वाचले शैक्षणिक वर्ष. मिरजेतील एका खाजगी विद्यालयात परीक्षेसाठी आलेल्या महाविद्यालयीन तरुणीचे शैक्षणिक वर्ष मिरज वाहतूक नियंत्रण शाखेच्या तत्परतेने वाचले आहे. सदर तरुणी मिरजेतील एका महाविद्यालयात परीक्षेसाठी आली होती. सदर तरुणीने गावी परत जाण्यासाठी रिक्षा पकडली. महात्मा गांधी चौक येथे रिक्षा थांबवली, पण तिच्या चुकीने त्या रिक्षात तिने वर्षभर मेहनत घेऊन तयार केलेले दोन प्रोजेक्ट आणि वायवा त्या रिक्षात विसरली. पुढे गेल्यावर त्या तरुणीच्या ही बाब लक्षात आली. तिने त्या रिक्षाचा शोध घेतला, परंतु रिक्षा मिळून आली नाही. तात्काळ तिने महात्मा गांधी चौक येथे वाहतूक नियंत्रण करण्यासाठी थांबलेले प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गिड्डे आणि त्यांच्या कर्मचाऱ्यांना याबाबत माहिती दिली. सदरचे प्रोजेक्ट आणि वायवा हे दुसऱ्या दिवशी महाविद्यालयात सादर करणे अनिवार्य होते. सादर न झाल्यास या महाविद्यालयीन तरुणीचे वर्षभराचे नुकसान होणार होते. त्या महाविद्यालयीन तरुणीवर ओढवलेल्या कठीण प्रसंगाची गरज ओळखून सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गिड्डे यांनी सदर महाविद्यालयीन तरुणीला घेऊन त्या रिक्षाचा शोध घेतला, परंतु ती रिक्षा मिळून आली नाही. त्यासाठी चौका चौकात लावलेले CCTV कॅमेऱ्यात पाहणी करून सदरची रिक्षा विविध रिक्षा संघटना व त्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपवर मेसेज टाकून शोधून काढली. रिक्षा चालकाने सदरचे शैक्षणिक साहित्य तातडीने त्या महाविद्यालयीन तरुणीच्या स्वाधीन केले. केवळ प्रसंगाचे गांभीर्य ओळखून अर्ध्या एक तासात मिरज वाहतूक नियंत्रण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गिड्डे व कर्मचाऱ्यांनी प्रशंसनीय कामगिरी करून त्या महाविद्यालयीन तरुणीचे शैक्षणिक वर्ष वाचवले. याबाबत त्या महाविद्यालयीन तरुणीने वाहतूक नियंत्रण शाखा मिरजेचे मनापासून आभार मानले.
नमस्कार, मी सुनील गिड्डे, सहाय्यक पोलीस निरीक्षक, वाहतूक नियंत्रण शाखा मिरज. आज सायंकाळी 5:30 वाजता मिरजेतील गांधी चौक येथे वाहतूक नियमन करत असताना एक रिक्षातून उतरलेली तरुणी आमच्याजवळ आली. तिचं भोकरे कॉलेज येथून रिक्षामध्ये बसल्यानंतर तिच्या MBA तिसऱ्या वर्षाच्या वायवा आणि तिचा जो प्रोजेक्ट आहे, दोन प्रोजेक्ट त्या रिक्षामध्ये चुकून विसरली होती. सदर विद्यार्थिनीची उद्या वायवा आणि शेवटची एक्झाम होती. त्यामध्ये सदर प्रोजेक्ट तिला देणं गरजेचं होतं आणि हेच गरज ओळखून आम्ही तात्काळ CCTV footage पाहिले असता सदरची रिक्षा ही स्टेशनकडे जाणाऱ्या दिशेने जाताना दिसली. सदर विद्यार्थिनीची गरज ओळखून आम्ही तात्काळ त्या विद्यार्थिनीला सोबत घेऊन जवळपास एक 3 ते रिक्षा स्टॉप चेक केले. तसेच रिक्षा संघटनाकडून सदरचा मॅसेज प्रसारित केला आणि जवळपास पाऊण तासानंतर प्रसारित केल्यानंतर आणि CCTV फुटेजच्या माध्यमातून सदर विद्यार्थिनीचा प्रोजेक्ट असणारी फाईल आम्हाला मिरज रेल्वे स्टेशन परिसरात तो रिक्षा मिळून आला आणि त्या विद्यार्थिनीला सदरचा तिचा जो प्रोजेक्ट आहे, तिच्या वायवा नोट्स आम्ही मिळवून दिल्या. त्या विद्यार्थिनीने वाहतूक पोलीस तसेच रिक्षा चालकाचे आभार व्यक्त केले. तिचं एक वर्ष वाया जायचं या घटनेमुळं वाचलेलं आहे. यामध्ये CCTV कॅमेऱ्याचा आम्हाला महत्त्वाचा फायदा झालेला आहे. धन्यवाद.